रतन टाटा फक्त भारतातच नाही तर सगळ्या जगात कौतुकानं घेतलं जाणारं नाव. रतन टाटांच्या मृत्यूनंतर सगळ्या भारताला धक्का बसला. टाटांनी उभारलेल्या कंपन्या, त्यांनी उभारलेली माणसं या सगळ्याबद्दल बातम्या आल्या, चर्चा व्हायला लागल्या. सोबतच आणखी दोन गोष्टींच्या चर्चा होत होत्या. पहिली गोष्ट म्हणजे रतन टाटांची संपत्ती. टाटा ग्रुपचे सर्वेसर्वा असले तरी रतन टाटांचं नाव कधीच श्रीमंत माणसांच्या यादीत यायचं नाही, कारण टाटांनी आपल्या संपत्तीचा बराच हिस्सा हा वेगवेगळ्या संस्थांना दान केला होता. त्यामुळं टाटांची संपत्ती कुणाकडे जाणार याबद्दल अनेक अंदाज लावण्यात आले. दुसरी चर्चा होती रतन टाटा यांचे वारसदार कोण असणार, त्यांच्या मृत्यूपत्रात कुणाची नावं असणार. या दोन्ही चर्चांबद्दलची उत्तरं नुकतीच पुढे आली आहेत. टाटांचे वारसदार म्हणून, त्यांच्या संपत्तीचे हिस्सेदार म्हणून mohini mohan datta यांचं नाव पुढे आलंय. आजपर्यंत फारसे चर्चेत नसलेल्या मोहिनी दत्ता यांनी या मृत्यूपत्रामुळे थेट पाचशे कोटींपेक्षा जास्त संपत्तीवर दावा सांगितलाय. पण मोहिनी दत्ता आहेत कोण, त्यांची आणि टाटांची ओळख कशी, दत्तक पुत्राचा दावा नेमका आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता या गोष्टीची चर्चा आत्ताच का झाली, mohini mohan datta यांचं नाव आत्ताच पुढं का आलं? तर ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये रतन टाटा यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या सावत्र बहिणी शिरीन जीजीभॉय आणि दीना जीजीभॉय यांच्यावर रतन टाटा यांच्या मृत्यूपत्राची अंमलबजावणी करायची जबाबदारी देण्यात आली होती. यात टाटा ग्रुपचे विश्वस्त डेरियस खंबाट्टा आणि मेहली मिस्त्री यांच्यावरही हे काम सोपवण्यात आलं होतं. त्यानुसार रतन टाटांचं मृत्यूपत्र नुकतंच उघडण्यात आलं. पण याच मृत्यूपत्रामुळं आता वाद होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता वाद व्हावा असं या मृत्यूपत्रात नेमकं आहे काय, तर टाटांच्या उर्वरित मालमत्तेचा एक तृतीयांश हिस्सा दत्ता यांना मिळणार असून यात बँकेत ठेवलेल्या साडेतीनशे कोटींच्या ठेवी, पेंटिंग्स आणि घड्याळं अशा वैयक्तिक वस्तूंच्या लिलावातून मिळालेल्या पैशांचा समावेश आहे. या मृत्यूपत्रानुसार टाटांच्या सावत्र बहिणींना दोन तृतीयांश हिस्सा मिळणार आहे. रतन टाटा यांनी त्यांच्या दोन फाउंडेशन्सना टाटा ग्रुप आणि इतर कंपन्यांमधले शेअर्स असा महत्त्वाचा हिस्सा दिलाय. पण या सगळ्यात आजवर चर्चेत नसलेल्या mohini mohan datta यांना पाचशे कोटींपेक्षा जास्त पैसे मिळतील असं सांगण्यात येते. तर काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार दत्ता यांनी एकूण साडेसहाशे कोटींच्या संपत्तीवर दावा सांगितलाय. पण त्यांना एवढी संपत्ती देण्याचा वाद कोर्टात सुद्धा जाऊ शकतो. पण या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे mohini mohan datta आहेत कोण, तर मोहिनी दत्ता हे टाटा ग्रुपचे माजी कर्मचारी, रतन टाटांच्या जवळच्या व्यक्तींपैकी एक. दत्ता यांच्याबाबत अगदी अलीकडेपर्यंत टाटा ग्रुपच्या खास वर्तुळाबाहेरच्या लोकांनाही फारशी माहिती नव्हती. मोहिनी दत्ता आणि रतन टाटा यांची पहिली भेट झाली एकोणीसशे साठच्या दशकाच्या सुरुवातीला, तेही जमशेदपूरच्या डीलर्स हॉस्टेलमध्ये. दत्ता यांच्या म्हणण्यानुसार त्या भेटीवेळी रतन टाटा फक्त चोवीस वर्षांचे होते. पण टाटांनी दत्ता यांचं आयुष्य उभारण्यात प्रचंड मदत केली, कारण मोहिनी दत्ता यांनी आपल्या करिअरची सुरुवातच ताज ग्रुपमधून केली. त्यानंतर त्यांनी स्टॅलियन ट्रॅव्हल्स एजन्सी नावाची स्वतःची कंपनी सुरू केली. पण ही कंपनी दोन हजार तेरामध्ये ताज ग्रुप ऑफ हॉटेल्सच्या युनिट ताज सर्व्हिसेसमध्ये विलीन झाली. स्टॅलियनमध्ये मोहिनी दत्ता आणि त्यांच्या कुटुंबाचा ऐंशी टक्के हिस्सा होता, तर उर्वरित हिस्सा टाटा इंडस्ट्रीजचा होता. पुढे जाऊन ही कंपनी टाटा कॅपिटलनं विकत घेतली आणि थॉमस कुक इंडियाला विकली. आता ही company T C travel services या नावानं कार्यरत आहे आणि या कंपनीचे संचालक आहेत मोहिनी दत्ता. एवढंच नाही तर मोहिनी दत्ता यांचे टाटा ग्रुपच्या कंपन्यांमध्येही शेअर्स आहेत. यामध्ये आगामी टाटा कॅपिटलच्या पब्लिक लिस्टिंगमधल्या शेअर्सचाही समावेश आहे. मोहिनी दत्ता यांच्या दोन मुलींपैकी एक मुलगी दोन हजार चोवीस पर्यंत टाटा ट्रस्टमध्ये काम करत होती. त्याआधी ती दोन हजार पंधरा सालापर्यंत ताज हॉटेल्समध्ये काम करत होती. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मुंबईतल्या एन सी पी एमध्ये आयोजित केलेल्या रतन टाटा यांच्या जयंतीनिमित्ताच्या एका कार्यक्रमात मोहिनी दत्ता यांनाही आमंत्रित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला फक्त रतन टाटा यांचे जवळचे सहकारी आणि त्यांच्या कुटुंबातले सदस्यच उपस्थित होते, ज्यात मोहिनी दत्ता यांचाही समावेश होता. मोहिनी दत्ता आणि रतन टाटा यांचं जवळचं नातं होतं. दत्ता हे रतन टाटांचे बिझनेसमधले सहकारी आणि जवळचे मित्र होते. पण काही बातम्यांनुसार मोहिनी दत्ता हे स्वतःला रतन टाटा यांचे दत्तक पुत्र मानायचे असं सांगण्यात येत आहे. त्यानुसार त्यांनी संपत्तीवर दावा केल्याचंही बोललं जातंय. पण टाटांच्या मृत्यूपत्रातून स्पष्ट झालंय की रतन टाटा यांनी कधीही लग्न केलं नाही किंवा त्यांनी कोणतंही मूल दत्तक घेतलेलं नाही. रतन टाटा यांच्या मृत्यूपत्रातली विशेष गोष्ट म्हणजे त्यांचे सावत्र भाऊ नोएल टाटा यांचं यात नाव नाही. त्यामुळे रतन टाटा यांच्या मालमत्तेच्या वाटपाची तपासणी होऊ शकते असं कायदे तज्ज्ञांकडून सांगण्यात येतंय. रतन टाटा यांनी त्यांच्या मृत्यूपत्रात त्यांचे मित्र, कुटुंब आणि सावत्र बहिणींना बरंच काही दिलंय. याशिवाय त्यांनी त्यांचा भाऊ जिमी टाटा यांनाही संपत्तीमधला पन्नास कोटी रुपयांचा वाटा दिलाय. रतन टाटा यांनी त्यांच्या सावत्र बहिणी शिरीन जीजीबॉय आणि दिना जीजीबॉय यांना आपल्या संपत्तीतला हिस्सा दिलाय. तसंच त्यांनी त्यांच्या घरातले जुने कर्मचारी आणि त्यांचा सहाय्यक शंतनू नायडू यालाही संपत्तीतला थोडा हिस्सा दिलाय. रतन टाटांनी त्यांचा पाळीव कुत्रा टिटोची काळजी घेण्यासाठीही मृत्यूपत्रात काही तरतुदी केल्यात. पण असं सगळं असलं तरी सगळ्यात जास्त चर्चा आहे ती मोहिनी दत्ता यांची आणि त्यांच्या मागणीची. दत्ता यांनी रतन टाटांच्या उर्वरित मालमत्तेचा एक तृतीयांश हिस्सा स्वीकारला आहे, पण त्यांना सुमारे साडेसहाशे कोटी रुपये मिळणं अपेक्षित आहे. त्यांच्या या अपेक्षेमुळे टाटा ग्रुपचे काही शेअर होल्डर्स सुद्धा आश्चर्यचकित झाले आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार टाटांच्या संपत्तीचं औपचारिक मूल्यांकन होणं अद्याप बाकी आहे, पण या दत्ता यांचा वाटा सहाशे पन्नास कोटी रुपये असण्याची शक्यता कमी आहे. मुंबई उच्च न्यायालयात अद्याप मृत्यूपत्र प्रोबेटसाठी सादर झालेलं नसून दत्ता यांनी याबद्दल बोलायला नकार दिलाय. रतन टाटा यांच्या मालमत्तेचं वाटप तेव्हाच करता येईल जेव्हा हे मृत्यूपत्र प्रोबेटसाठी सादर केलं जाईल आणि उच्च न्यायालयाद्वारे प्रमाणित केलं जाईल. कायदेतज्ञांच्या मते या प्रक्रियेला कमीत कमी सहा महिने लागू शकतात. ऑगस्टमध्ये प्रसिद्ध झालेल्या हुरुन इंडिया रिच लिस्टनुसार रतन टाटा यांचा टाटा सन्समध्ये सुमारे शून्य पॉईंट आठ तीन टक्के हिस्सा होता. त्यांची एकूण संपत्ती सात हजार नऊशे कोटी रुपये होती, तर इतर मालमत्तेसह त्यांच्या नावावर असलेली एकूण संपत्ती दहा हजार कोटी रुपयांची असल्याचा अंदाज आहे. रतन टाटा यांनी त्यांच्या अखेरच्या काळात त्यांच्या संपत्तीचं वाटप करण्यासाठी रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशन आणि रतन टाटा एन्डोमेंट ट्रस्ट या दोन संस्था स्थापन केल्या होत्या. पण काही रिपोर्ट्सनुसार रतन टाटा यांची संपत्ती समोर आलेल्या आकड्यापेक्षा खूप जास्त असल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. कारण रतन टाटा यांच्याकडे टाटा सन्सच्या शेअर्स व्यतिरिक्त फेरारी आणि मसराटी या लक्झरी कार्स, महागडे पेंटिंग्स, स्टार्टअप्समधले शेअर्स आणि इतर अनेक शेअर्स आहेत. याशिवाय रतन टाटा यांच्या मालमत्तेत अलिबागमधल्या समुद्रकिनारी असलेला बंगला, जुहूमधलं दोन मजली घर आणि साडेतीनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचं फिक्स डिपॉझिट यांचा समावेश आहे. त्यामुळं या सगळ्या संपत्तीचं नेमकं काय होणार? संपत्तीतला मोठा वाटा आजवर चर्चेत न आलेल्या mohini mohan datta यांच्याकडे जाणार का? या प्रश्नांची उत्तरं मिळणं अजूनही बाकी आहे. या सगळ्या विषयाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.